बोधेगाव येथील साईधाम मंदिराचा बारावा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साई मंदिरामध्ये विशेष नवचंडी यागाची महाआरती संतोष शेठ बोथरा, रेखा बोथरा यांच्या हस्ते सपत्नीक पूजेचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये शेकडो भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता. दिवसभरात मंदिर परिसरामध्ये भजन, कीर्तन आणि प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं असून स्थानिक आणि बाहेरील साई भक्तांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. संध्याकाळी मंदिरामध्ये दीपोत्सव आणि प्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. साईधाम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व उपक्रमांना स्थानिक लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मंदिराच्या विश्वस्त संतोष शेठ बोथरा यांनी यशस्वी कार्यक्रमासाठी सर्व भक्तांचे आभार मानले. पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्धार त्यांनी यावेळेस व्यक्त केला. कार्यक्रमाच्या वेळेस साईधामचे संस्थापक संतोष शेठ बोथरा, रेखा बोथरा, यश बोथरा, साक्षी बोथरा, साईधामचे पुजारी राजेंद्र देवा, संपत व्यास, रमेश डोके, दादासाहेब लोणकर, श्रावणी जोशी, ओम जोशी, आबा काळे उपस्थित होते.
सच्चिदानंदाय नमः शिर्डी वासाय धीमहि तन्नो साई प्रचोदयात. दोन हजार तेरा आठ दोन हजार बारा रोजी साईधाम मंदिरची स्थापना श्री संतोष शेठ बोथरा यांच्या हाताने झाली. त्याप्रसंगी सौ रेखा बोथरा व संतोष शेठ बोथरा दोन्ही उपस्थित होते. आज हा साईधामचा मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा बारावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त नवचंडी यागाचं आयोजन आयोजन केलेलं आहे. समोर आपण स्वर्गीय श्री झुंबरलालजी बोथरा यांच्या स्मरणार्थ सभामंडपाचं पण मोठं बांधकाम केलेलं आहे. प्रतिवर्षी साईधाम ते शिर्डी आपण पालखीचं आयोजन करत असतो. त्यावेळेस सौ बोथरा व शे संतोष शेठ बोथरा हे दोघंही उपस्थित असतात.
ओम साईराम. आज मंदिराला, साई मंदिराला आज बारा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. त्यानिमित्त बारा वर्ष निमित्ताने नवचंडीची पूजा आयोजित केलेली आहे. पूजेनंतर महाआरती, महाआरतीनंतर महाप्रसाद होईल व सर्व भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईधाम ते शिर्डी याला पायी हे जाते, काय पालखी जाते, तर सत्तर ते पंच्याहत्तर लोक असतात. त्याचा जास्तीत जास्त यावर्षी त्याचा लाभ घ्यावा व दर गुरुवारी महाप्रसाद असतो, त्याचाही सर्व भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व या भजन कीर्तन दर गुरुवारी असते, ते सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.